लातूर तालुक्यातील निवळी येथील विलास सहकारी साखर कारखाना परिसरात रविवारी विलासराव देशमुख स्मृती सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात वडील विलासराव आणि त्यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांच्या नात्याबद्दल बोलताना अभिनेते Ritesh Deshmukh भावूक झाले. भावा भावाचं आणि काका पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण आज तुमच्यासमोर इथं आहे, असं Ritesh Deshmukh म्हणाले. तर काका पुतणे नात्यावरून जयंत पाटील आणि नाना पटोलेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं नाव न घेता त्यांना चिमटे काढले.
आज साहेबांना जाऊन जवळपास 12 वर्ष झाली. थोडीफार उणीव नेहमीच भासते, पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे.
काँग्रेसचं बरं आहे, काका पुतण्या नातं तुम्हाला जरा धार्जिनं दिसतंय. दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व इतकं उत्तमपणाने ते नेतृत्व करतायत, पण त्यांचे आणि अमित भैयांचे आणि त्यांच्याबरोबरच्या सर्वांचे संबंध देखील तेवढेच मधुर आहेत. शेवटी व्यक्तिगत नातं टिकवताना राजकारणात कुणी कसंही वागलं तर चालतं, पण व्यक्तिगत नातं तोडण्याची भूमिका राजकारणासाठी कधी कोणी घेता कामा नये. पण आता त्याही गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत.
जयंतरावांनी मांडला, त्यांनी काका पुतण्याचे उदाहरण मांडलं. ज्या परिवारामध्ये अविश्वास असेल तिथं काका पुतण्याचं भांडण होणार, पण देशमुख परिवारामध्ये अविश्वासच नव्हता, विश्वासच होता. त्याच्यामुळे कुठलंही काहीच गडबड होण्याचं कारण नाही, म्हणून एकजूट आहे. हा फरक आहे.